नमस्कार मित्रांनो, CA Ram Daware सरांनी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला. अचानक हॉस्पिटल खर्च, नोकरी गमावली किंवा घरातली मोठी दुरुस्ती आली तर लोक लगेच कर्ज का घेतात? कारण त्यांच्याकडे Emergency Fund नसतो. हो, खरे. Emergency Fund म्हणजे खरा तर आपल्या आयुष्याचं सेफ्टी नेट. साधारण तीन ते सहा महिन्यांचा खर्च या निधीत असावा. पण हा निधी कुठे ठेवायचा? बँकेच्या सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये किंवा लिक्विड फंडमध्ये, जेणेकरून गरज पडली तर लगेच वापरता येईल. Emergency Fund असेल तर अचानक खर्चासाठी क्रेडिट कार्ड, पर्सनल लोन किंवा सोनं गहाण ठेवायची गरजच पडत नाही. म्हणजेच कर्ज टाळण्यासाठीचं खरं शस्त्र म्हणजे Emergency Fund. Action point खूप साधा आहे. आजपासून दर महिन्याला पगारातून पाच टक्के इमर्जन्सी फंडमध्ये टाका. थोडं थोडं करत हा निधी तुमचं कर्जमुक्त भवितव्य घडवेल.
मित्रांनो, Emergency Fund म्हणजे तुमचं Loan Insurance. यामुळे अचानक आलेला खर्च कर्जाच्या जाळ्यात ढकलत नाही, उलट तुमचं भविष्य सुरक्षित करतं.
पुढच्या भागात भेटूया From Loan Trap to Financial Freedom या मालिकेत.
तसेच अशा उपयुक्त माहितीकरिता CA Ram Daware सरांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांनाही शेअर करा.